नमस्कार, AKSHAR MANAV कुटुंबात आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महिलांच्या टेन्शनबद्दल एक सिरीज करत आहोत. त्यातला पुढचा एक विषय घेतो आहे की महिलांना ऑफिसमध्ये काम करण्याचं टेन्शन येतं किंवा ऑफिसमधल्या व्यक्तींबरोबर काम करण्याचं टेन्शन असतं. तर व्यक्ती ज्या आहेत त्या पुरुष जर असतील तर काही महिलांना तेही टेन्शन असतं की मी एकटीच महिला आहे, बाकी सगळे पुरुष आहेत किंवा दोन तीनच महिला आहेत, बाकी सर्व पुरुष आहेत आणि त्यांच्यामधल्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे ते जे कम्युनिकेशन करता आहेत, बोलता आहेत, तर त्यांच्यामध्ये आपण सूट होत नाहीये किंवा त्यांच्या बोलण्यामध्ये आणि आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या बोलण्याच्या विषयांमध्ये फरक आहे, अशा प्रकारचा तिला सारखा न्यूनगंड सुद्धा येत असतो. अशा काही महिला आहेत की ज्यांना सतत टेन्शन ऑफिसचं येत असतं. शक्यतो सुरुवातीला नोकरीला लागलेल्या महिलांमध्ये हे जास्त घडत असलेलं दिसतं आणि ज्या जरा लाजाळू प्रवृत्तीच्या महिला असतात, कमी बोलणाऱ्या असतात, त्यांना हे टेन्शन जास्त येणारं दिसतं. तर आणि पुढचं आहे की पुरुष लोक किंवा इतरही व्यक्ती आपल्याबद्दल काहीतरी बोलत आहेत किंवा आपल्याबद्दल काहीतरी गॉसिप करतायत, आपल्याबद्दल काहीतरी उलटपुलट बॉसला जाऊन सांगता आहेत किंवा आपल्याबद्दल चर्चा होत आहेत, अशा प्रकारचं त्यांना काहीतरी मनात येतं आणि मग त्यांना टेन्शन यायला सुरुवात होते. आणि नंतर नंतर तर त्यांना वाटायला लागतं की आपल्याबद्दलच सगळेजण बोलत आहेत किंवा आपल्यावर अन्याय होत आहे, आपण एवढं चांगलं काम करतो आहे, परंतु तरीसुद्धा लोक राजकारण करत आहेत किंवा राजकारणाचा एक भाग मला बनवलं जातं आहे, अशा प्रकारचा सामान्यतः महिलांमध्ये गैरसमज होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर सोल्युशन म्हणून पाहायचं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की माणसांचे वेगवेगळे प्रकार असतात. म्हणजे ऑफिसमध्ये असलेले जे व्यक्ती आहेत, माणसं आहेत, त्यांचे वेगवेगळे प्रकार असतात. तर ते जर समजा आपल्याला सेपरेट करता आले, वेगवेगळे करता आले आणि आपल्याला तशा दृष्टीने बघता आलं तर त्यांना मॅनेज करणं खूप सोपं जातं किंवा त्यांच्याशी बोलणं खूप सोपं जातं, त्यांच्याशी डील करणं सोपं जातं. आणि म्हणून माणसांचे किती प्रकार असतील तर बरेच प्रकार आहेत, पण ढोबळ मानाने जर आपण पाहिलं तर माणसांचे चार प्रकार आपल्याला म्हणता येतील. तर त्यातला पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे डबल पर्सनॅलिटी पीपल म्हणतो आपण त्यांना, की ते दोन्हीकडून बोलत असतात ते व्यक्ती, म्हणजे कधी आपल्याकडूनही बोलतात, कधी दुसऱ्याही बाजूने बोलतात, किंवा आपण जे बोलत असतो ते ऐकून घेतात आणि बाहेर जाऊन आपल्याबद्दलच बोलायला लागतात. असे दोन पर्सनॅलिटी कॅरी करणारे लोक असतात. दोन व्यक्तिमत्व असलेले असे व्यक्ती असतात. हा एक प्रकार झाला. नंतर दुसरा एक असतं गॉसिपर. गॉसिपर म्हणजे जे सतत चर्चा करत राहतात, सतत गप्पा मारत राहतात किंवा सतत एक दुसऱ्याबद्दल तिसऱ्याला सांगत असतात. असे पण काही लोक असतात की जे नेहमी गॉसिपिंग करत असतात. आणि काही काही ऑफिसेसमध्ये तर हे गॉसिपर 80%च्या वर असतात की नेहमी कोणाच्या तरी कुचाळक्या करत राहणं, नेहमी कोणाला तरी टार्गेट बनवणं, अशा प्रकारचे हे गॉसिपर असतात. आणि ह्या गॉसिपरपासून आपण मात्र लांब राहिलं पाहिजे, कारण हे जे लोक आहेत ते जे लोक आहेत त्यांना मॅनेज करणं फार सोपं असतं. आपल्याला ज्या वेळेला समजेल की या माणसाचा कुठल्या टाईपमध्ये तो माणूस बसू शकतो आहे किंवा कुठला टाईप आहे, त्यावेळेला आपल्याला त्यांना मॅनेज करणंही सोपं होतं. त्यांच्याशी वागणं बोलणं आपल्याला कसं करायचं आहे त्याचा अभ्यास आपल्याला करता येतो आणि त्याप्रमाणे आपल्याला वागता येतं. नंतर तिसरा टाईप जो आहे लोकांचा की जे कायम असमाधानी राहणारे लोक. कायम असमाधानी म्हणजे त्यांना काहीही करा, तुम्ही काहीही सांगा, काहीही किती द्या, कसंही करा, पण तुम्हाला ते कायमस्वरूपी असमाधानी असतात. आणि ही जी लोक आहेत जे असमाधानी असतात ती कायमस्वरूपी कोणाचे तरी कंपॅरिझन करत राहतात, कोणाशी तरी तुलना करत राहतात की माझं असं आहे, त्याचं असं आहे, त्याचं खूप चांगलं आहे, माझं चांगलं नाही आहे, किंवा त्याला खूप जास्त पगार आहे, मला कमी आहे, किंवा माझं जास्त काम असून मला कमी पगार आहे आणि त्याला खूप कमी काम असून सुद्धा जास्त पगार आहे, किंवा डेझिग्नेशनमध्ये आमच्या फरक आहे, पदांमध्ये आमच्या फरक आहे, त्याला माझी सर्व्हिस जास्त आहे पण तरीसुद्धा मला ते पद दिलं गेलेलं नाही, पण त्याला वशिल्याने वगैरे दिलं गेलेलं आहे. अशा प्रकारचे सतत त्यांच्या डोक्यामध्ये एक डिससॅटिस्फॅक्शन ज्याला म्हणतो आपण, असमाधान ज्याला म्हणतो, ते असमाधानी असे काही लोक असतात. नंतर आपण पुढचा प्रकार बघणार आहोत. तर पुढचा प्रकार आपण जो पाहत होतो तर ते आहे ड्रीम किलर्स. म्हणजे काय की कायमस्वरूपी ते डिप्लोमॅटिक असतात आणि कायम म्हणत असतात की हे शक्य नाहीये. तुम्ही काहीही त्यांना सांगितलं तर ते म्हणत असतात की हे शक्य नाहीये, हे होणारच नाहीये, हे कधीच शक्य नाहीये, किंवा अजिबात आपल्याला जमणार नाहीये, किंवा हे असं असं आहे तर आपल्याला करता येणार नाहीये. कारण त्याच्यामध्ये पुढे त्यांच्याकडे खूप सारी कारणं पण असतात की ह्या कारणामुळे हे होऊ शकणार नाहीये आणि त्यामुळे हे शक्य नाहीये, अशी काही लोकं असतात. नंतर पुढचा त्याच्यातला एक प्रकार आहे की अप्रामाणिक लोक. ही सगळ्यात जास्त डेंजरस पण असतात ती लोकं आणि ज्याला आपण म्हणतो हनी अप्लाइड नाईफ म्हणजे सुरीला मध लावलेली लोकं असतात. असते सुरी त्यांच्याकडे आणि त्याला मात्र गोड गोड बोलणारी लोकं असतात. ही लोकं तोंडावर आपल्या गोड गोड बोलतात, पण मात्र त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी कटकारस्थानं जे आहे ते शिजत असतं. आणि ही लोकं कायमस्वरूपी असं बघत असतात की हे जे बाकीचे आपल्यासारखे जे लोक आहेत त्यांना एकत्रित करून काहीतरी त्यांचं षडयंत्र चालू असतं. म्हणजे की पैशांचा गडबड म्हणा, घोटाळा म्हणा किंवा पैशांची देवाणघेवाण म्हणा किंवा अप्रामाणिकपणा म्हटलं तर कामामध्ये थोडंसं दिरंगाई करणं म्हणा किंवा आपल्याला दिलेलं काम पुढे ढकलणं, आपल्याला दिलेलं काम दुसऱ्या लोकांना सुपूर्त करणं किंवा हे मला जमतच नाहीये सांगणं, हे खूप सोपं असतं की मला जमतच नाहीये म्हणून ज्याला जमतंय त्याला द्या, मला अजिबात जमत नाहीये, मला हे इंग्लिश अजिबात जमत नाहीये, मला फक्त मराठी येत आहे. आणि कारणं तर खूपच असतात. तर अशी ही कारणं सांगणारी अप्रामाणिक लोकं पण असतात. आणि पुढचा एक त्याच्यातला टाईप आहे तर तो म्हणजे की त्याला बॅकस्टॅबर म्हणतात. म्हणजे ही जी लोकं आहेत ते नेहमी दुसरे जे त्यांच्याबरोबरचे कलिग आहे त्यातला कोणी कलिग नसला तर त्याच्याबद्दल बोलायला सुरुवात करतात. ते नेहमी आपल्याबद्दल वाईट बोलत असतात किंवा त्यांच्यात पण एक षडयंत्र चालू असतं किंवा ते डिगिंग होल म्हणतो आपण की सतत काहीतरी असा खड्डा खणून ठेवतात आणि कोण त्याच्यामध्ये आपण कधी पडतो आहे याची वाट बघत असतात. तर असे पण काही धूर्त लोक म्हणतो आपण की वेगवेगळ्या प्रकारे ते आपल्याला त्रास देत असतात, वेगवेगळ्या प्रकारे ते वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे खोदत असतात आणि त्यामध्ये आपण कसं त्या ट्रॅपमध्ये कसं पडू त्याच्याबद्दल मात्र ते खूप जास्त क्युरियस असतात, ते जास्त वाट बघत असतात आणि त्याच्यानंतर आपली कशी फजिती होणार आहे हे बघणारे काही लोक असतात. ते हे सगळ्या कॅटेगरीपेक्षा हा एक प्रकार वेगळा की हे फक्त बघत असतात, फक्त मजा घेत असतात किंवा जमेल तेव्हा ते त्याचं भांडवल करत असतात. म्हणजे आपला जो प्रॉब्लेम आहे तो दुसऱ्याला सांगणं किंवा वरिष्ठांपर्यंत पोचवणं किंवा आपण कसे वाईट आहोत या गोष्टी सांगणं, या गोष्टी हे लोक करत असतात. ज्यावेळेला आपल्याला ह्या सगळ्या लोकांचे हे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात किंवा आपल्याला लक्षात येतं की हा अशा प्रकारचा माणूस आहे, तर त्यावेळेला मग आपल्याला साधारणतः अभ्यास करता येतो की ह्या लोकांना हँडल कसं करायचं, या लोकांशी बोलायचं कसं आहे. जर अप्रामाणिक असेल तर आपण त्याच्याकडे जास्त वेळ आपण घालवता कामा नये किंवा आपल्याला नक्की माहिती आहे तर थोडंसंच बोललं पाहिजे आपण त्याच्याशी, फारसं आपण त्याला खूप महत्त्वही दिलं नाही पाहिजे किंवा आपल्याकडे असलेले जे सिक्रेट आहेत किंवा आपल्याकडे असणारी जी माहिती आहे ती माहिती अशा लोकांपर्यंत न पोचवणं किंवा न सांगणं याच्यामध्ये आपल्याला खूप चांगलं रिझल्ट येतात, खूप चांगले आपल्याला शांतता पण लाभते. जर समजा आपण ह्या लोकांसमोर डील करायचं झालं तर आपल्याला हे कशातही गुंतवू शकतात, म्हणजे फायनान्शियलमध्ये पण गुंतवू शकतात किंवा आपल्या आर्थिक व्यवहारांमध्ये ते आपल्याला गुंतवू शकतात की असं असं केलेलं आहे आणि ते आपली गंमत पाहत बसत असतात. किंवा बाकीचे जे लोक डिससॅटिस्फाईड लोक आहेत, असमाधानी लोक आहेत किंवा डबल पर्सनॅलिटी लोक आहेत किंवा गॉसिपर आहेत, या सगळ्यांपासून जर दूर राहायचं असेल तर आपल्याला त्यांचा प्रकार लक्षात आल्यानंतर आपण म्हणतो की शांत राहायचं आहे. म्हणजे आपली किती धडपड किंवा आपल्याला किती प्रॉब्लेम असतील किंवा घरगुती प्रॉब्लेम सांगण्याची महिलांना खूप जास्त सवय असते आणि त्याच्यामुळे त्याचं भांडवल ही लोक बाकीच्या आजूबाजूचे कलिक करू शकतात. आणि हे जे भांडणं आहे किंवा घरातले जे आपले छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं भांडवल होण्याची जास्त शक्यता असते आणि हे जवळचेच लोक करत असतात. जितका तुमचा जवळचा मित्र आहे त्याला आपण बऱ्याचशा गोष्टी सांगत असतो, तो सुद्धा किंवा ती सुद्धा आपल्या या गोष्टींचं कधीतरी जेव्हा आपलं जमत नाही, त्यांच्याशी काही वाद होतात, त्यावेळेला आपल्या गोष्टी तिसऱ्यांना सांगून आपल्याला त्रास देण्याचा, आपल्याला टेन्शन येण्याचे प्रकार आपल्यामध्ये वाढत जातात. तर कुठली जबाबदारी त्यांना पेलवत नसते, कुठली जबाबदारी घ्यायची नसते त्यांना, किंवा तसं ते काहीतरी हेल्थ रिझन सांगत असतात की मला हे बरं नाही, ते बरं नाही आहे आणि म्हणून तुम्ही हे काम करा. आणि कामाचा लोड तो दुसऱ्यांना देण्याचा काही लोक प्रयत्न पण करत असतात. तर अशी काही माणसं असतात. तर असे जेव्हा माणसांचे प्रकार वेगवेगळे आपल्याला लक्षात आले आणि आपण त्याच्या कॅटेगरी वेगवेगळ्या केल्या तर आपल्याला त्यांना मॅनेज करणं किंवा त्यांच्याशी हँडलिंग करणं खूप सोपं जातं. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या जीवनामध्ये खूप सारी संकटं आणि खूप साऱ्या गोष्टी होत जरी असल्या तरी त्याचं खूप भांडवल होऊ नये म्हणून सगळ्या गोष्टी आपण सांगायला नको स्टाफमध्ये. स्टाफमध्ये सांगितल्यानंतर त्या गोष्टींचा वेगळं एक वेगळी ती गोष्ट पुढे जाऊ शकते. म्हणजे जसं गॉसिपिंगमध्ये होतं, आपण कानगोष्टी म्हणतो ना, एकाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला, तिसऱ्याचं, असं करत करत जी खरी गोष्ट आहे त्या खऱ्या गोष्टीच्या उगीचच अतिरंजकपणा त्याच्यामध्ये येतो आणि उगीचच ती गोष्ट जी खरी आहे त्याला वेगवेगळे रूप दिलं जातं आणि जी अस्तित्वातच नसते अशी एक मोठी गोष्ट सगळ्या ऑफिसमध्ये चर्चेली जाते आणि म्हणून त्याचाही महिलांना बऱ्याच वेळेला त्रास होतो. तर अशा वेळेला आपण आपल्या आयुष्यामध्ये कितीही स्ट्रगल असेल, कितीही टेन्शन असेल किंवा किती घडामोडी घडत असतील तरीसुद्धा शांतपणे आपल्याला त्या गोष्टींकडे पाहायचं आहे आणि अगदीच आपल्याला नक्की माहिती आहे, अगदी विश्वासाची मॅच्युअर व्यक्ती आहे, त्या त्या व्यक्तीकडे आपण ह्या गोष्टी सगळ्या बोलू शकतो किंवा आपल्याला वाटलं की याच्यावर विश्वास आपण ठेवू शकतो. या कुठल्याच कॅटेगरीमधला हा नाही आहे. काही लोक असे पण असतात जे परोपकारी आहे, ज्यांना सतत दुसऱ्यांना मदत करायची असते. असे कमी आहेत पण आहेत. सध्या तरी अजून ऑफिसेसमध्ये असे लोक असतात की ज्यांना वाटतं की दुसऱ्यांना मदत करावी, सारखी मदत, परोपकार करावा. म्हणजे तो एक चांगला प्रकार आहे किंवा चांगल्या व्यक्ती आहे की ज्यांच्यावर तुम्ही बिनधास्तपणे विश्वास ठेवू शकतात. आणि अशी माणसांची जर फौज तयार झाली तर ऑफिसेसमधलं टेन्शन हे कमी होऊ शकतं, महिलांच्या बाबतीतलंही आणि पुरुषांच्या बाबतीतलंही. महिलांना हे जास्त टेन्शन येतं कारण त्यांना एकतर घराची जबाबदारी असते, ऑफिसची जबाबदारी असते, बाहेरची असते, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी असते, बाकीचे इतर आपण जे चर्चिले आहेत तर ते सगळ्या प्रकारचे टेन्शन, स्ट्रेस त्यांना असतात. आणि त्याच्यामुळे त्यांना हे जे कलिग बरोबरचं वागणं आहे, त्यांना कायम वाटत असतं की आपल्या कलिगने रिस्पेक्ट करावा किंवा आपलं काम जे आहे ते वाटून घ्यावं किंवा आपल्याकडे जर खूप जास्त काम असेल तर थोडंसं त्याचं डिस्ट्रीब्युशन कामाचं व्हावं किंवा आपल्याला बॉसकडून किंवा आपल्या सोबतच्या व्यक्तींकडून ॲप्रिसिएशन मिळावं, कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणावं की खूप चांगलं आपण काम करत आहोत. अशा प्रकारची महिलांची साधारणतः अपेक्षा असते. आणि म्हणून त्याच्यामुळे हे काहीच जर नाही मिळालं तर त्यावेळेला मात्र महिलांना खूप टेन्शन येत असतं. म्हणून अशा कॅटेगरीची जी लोकं आहेत, आपण जसा बदक पाहिला असेल की पाण्यावर तो तरंगत असतो, पाण्यावर तो पोहत असतो, पण त्याचे पाय मात्र खूप जास्त पाण्यामध्ये तो मारत असतो. तर तशा प्रकारचं आपलं व्यक्तिमत्व हे झालं पाहिजे. आपल्यामध्ये कितीही स्ट्रगल असेल, कितीही गोष्टी असतील आपल्याकडे आपल्याला सांगण्यासारख्या, तरीसुद्धा शांत राहून आपण विचार करून कुठल्या व्यक्तीकडे त्या व्यक्त करायच्या आहेत त्या थोडासा विचार करून जर आपण केलं तर अशा व्यक्तींना मॅनेज करणं सोपं जातं आणि स्ट्रेस त्यांचा कमी होतं. शेवटी लोक बोलतच राहणार आहेत, ऑफिस हे असंच असणार आहे. आणि हा सगळा मॅनसेट जो आहे, म्हणजे सगळा मॅनपॉवर जी आहे ती जशीच्या तशी प्रत्येक ऑफिसमध्ये साधारणतः रेप्लिकेट होत असते. म्हणजे प्रत्येक ऑफिसेसमध्ये असाच माणसांचा सेट असतो, अशीच माणसं असतात. आणि त्याच्यामुळे तुम्हाला ऑफिस बदलून, जॉब बदलून तुम्हाला वाटत असेल की आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी मला खूप छान वातावरण मिळेल, तर अशी फार कमी ऑफिसेस असतात. अशा सारखी माणसांचे सगळे सेट त्या ऑफिसेसमध्ये तयार असतात. त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्युमन बिहेवियरचा अभ्यास करणं की वर्तणूकशास्त्र ज्याला म्हणतो आपण, त्याचा अभ्यास जर आपण केला तर आपल्याला अशा प्रकारचा त्रास जो आहे तो कमी होऊ शकतो, त्याचा स्ट्रेस कमी होतो. हे माणसं अशी वागणार आहेत, यांचा अशी कॅटेगरी आहे, म्हणून मला त्यांच्याशी कसं वागायचं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू की ह्या एकेका प्रकारच्या व्यक्तींशी आपण कसं वागायचं आहे. म्हणजे त्यांना आपल्याला फारसं जे षडयंत्र करतायत त्यांना फारसे विषय मिळून न देणं. आपण आपल्याच तोंडाने ते विषय सांगितलेले असतात आणि त्याच्यामुळे त्याचं भांडवल होण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात शेवटी जाता जाता सांगते की आपण आपलं काम भलं आणि आपण भलं एवढं जर ठेवलं, आपलं आपलं काम आपण व्यवस्थित प्रामाणिकपणे मन लावून आणि जितकं आपल्याला शक्य आहे तितक्या ताकदीने जर केलं, तितक्या क्षमतेने जर आपण केलं तर त्याचं जे फळ आहे ते कधी ना कधी आपल्याला मिळत असतं. कधी ना कधी हे सगळ्या प्रकारची माणसं जी आहे ते त्यांना नक्की माहिती असतं की आपण कसे आहोत, आपण कसे काम करत आहोत, महिला म्हणून आपण किती आघाड्यांवर काम करत असतो हे पण त्यांना माहिती असतं. फक्त आपल्या समाजामध्ये फारसं ॲप्रिशिएट केलं जात नाही, आपल्याला फारसं प्रोत्साहन दिलं जात नाही किंवा एका ठराविक लेवलपर्यंत लोक बोलतात आणि पुढे बोलत नाही. अर्थात हे फक्त महिलांच्या बाबतीत नाही, लॅक ऑफ ॲप्रिसिएशन हे सगळ्यांच्याच बाबतीत होत आहे, पण अशी व्यक्ती असू शकतात. आणि म्हणून आपल्याला या सर्वांची काळजी घेत घेत आपलं जे काम आहे त्याच्यावर फोकस करायचं आणि मग नंतर आपल्याला खूप चांगलं ऑफिसमध्ये आपलं मन रमतं आणि अशा परोपकारी माणसांची जर मदत घेतली तर नक्कीच आपला जो ग्राफ आहे तो ग्राफसुद्धा उंचावतो आणि आपण ऑफिसमध्ये रमायला लागतो आणि ते एक वर्क प्लेस म्हणजे एक फॅमिली प्लेस आपण तिथे तयार करू शकतो. धन्यवाद.